दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे सामान्य माणूस अडचणीत सापडला. अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे पाणी साचलं, काही घरांमध्ये पाणी शिरलं, काही ठिकाणी वाहतूकसुद्धा बंद झाली. आणि मला आठवत आहे की 27 मे रोजी ह्या सगळ्या परिस्थितीचं अवलोकन आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन केलं आणि शहरातल्या अनेक ठिकाणी तिथे ही आपदा घडली तिथे भेटी दिल्या आणि नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, त्या प्रत्यक्ष पाहिल्या आणि प्रशासनाला आम्ही विनंती केली, सूचना केल्या. ही परिस्थिती त्यांच्याही ध्यानात आणून दिली आणि त्यांनी देखील आपल्या नरेजी असतील, तांदळेजी असतील, त्यांचे इतर सगळे सहकारी यांनी जलद गतीनं पावलं उचलत त्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी भेटी देऊन पंचनामे केले आणि अल्पावधीमध्ये खरंच मला तुम्हा सगळ्यांचंच कौतुक करावंसं वाटतं.
की अशी आपदा घडल्यानंतर मदत येते, पण एवढ्या जलद गतीने येत नाही. आणि म्हणून प्रशासनानंही तत्परता दर्शवली आणि ते प्रत्यक्षामध्ये तो अनुभव तुम्हाला आता या ठिकाणी सगळ्यांना आलेला आहे. याबद्दल प्रशासनाचे देखील मला कौतुक करावेसे वाटतात. ज्या अधिकाऱ्यांनी तत्परतेनं इथं काम केलं त्यांचाही सत्कार आणि त्यांना प्रमाणपत्र देखील आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे त्याही आमच्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करू इच्छितो, धन्यवाद देऊ इच्छितो, त्यांना सदिच्छा व्यक्त करू इच्छितो. आणि उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार आता ज्यांना तुम्ही प्रमाणपत्र दिलंय त्यांच्या काही बदल्या होणार नाहीत असं आम्ही गृहीत धरतो. म्हणजे ज्यांनी चांगलं काम केलंय, म्हणजे ज्यांना प्रमाणपत्र आज प्राप्त झालेलं आहे त्यांनी बिनघोरपणे आता कार्य करायला फार अडचण येणार नाही अशी देखील साधारणतः एखादा एक संकेत आपण त्यातून घेऊ शकतो. आणि म्हणून लातूरमध्ये हे सगळं घडतंय याबद्दल मला आनंद आहे. आणि सामान्य माणसाला महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना जलद गतीनं मिळवून देणं हे सरकारचं काम असतं, लोकप्रतिनिधींचं काम असतं, अधिकाऱ्यांचं काम असतं आणि ते कर्तव्य प्रामाणिकपणे बजावण्याच्या संदर्भाने पावलं सगळ्यांनी उचललेली आहेत हे प्रामुख्यानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे. म्हणून आपण सगळे या ठिकाणी आवर्जून आला त्याबद्दल मी खरं म्हणजे आपले आभार व्यक्त करतो. आणि ही जी मदतीची रक्कम आहे यातनं काही सगळं अलबेल होईल असा आमचा दावा नाही आहे, पण या रकमेतून तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये आधार देण्याचं काम हे निश्चित होईल हे मला विनम्रपणे आपल्या पुढं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे मी आपण वेळ काढून इथं आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. अनेक आज इथं येऊ शकलेले नाही आहेत, पण सोमवारी किंबहुना मला वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये ही जी रक्कम आहे तुमच्या खात्यावर वर्ग होईल आणि या अतिवृष्टीमुळं जे काही आपलं नुकसान झालं आहे, शासनाकडनं जी मदत या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाली आहे ही तत्परतेनं आम्ही आपल्यापर्यंत पोचू शकलो याचं आम्हाला समाधान आहे. जिल्हाधिकारी महोदयांचे देखील मला इथं आभार व्यक्त केले पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाचे देखील इथं मी आभार व्यक्त करू इच्छितो की याच्यामध्ये त्यांनी तत्परतेनं.